शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. पौष महिन्यातला तिसरा रविवार आहे आज. सासूबाई आल्यात रात्री. रात्री यायला उशीर झाला त्यांना. भिवंडीमध्ये ट्रॅफिकमध्ये गाडी फसली होती. चला, मी तुम्हाला दाखवते काय काय आणले त्यांनी. स्वयंपाक चालू आहे माझा इकडे. मंदिरात गेल्यात ते आता खाली गणपती दर्शनासाठी. आज तिसरा रविवार आहे, तर मी पूजा मांडली रविवारची, सूर्यनारायणाची. आणि हे बघा, एवढ्या मोठ्या मिरच्या आणल्यात, हिरव्या मिरच्या घरच्याच इथं. मी गेल्या वेळेस पण एवढ्याच मिरच्या आणल्या होत्या, तर मला बरेच दिवस गेले ते, 1-1.5 महिना. ह्याच्यातल्या काही मिरच्या पिकायला पण लागल्यात. हे जास्त तिखट येतात आणि ह्या कमी तिखट येतात. वालाच्या शेंगा आणल्यात, फ्रीजमध्ये ठेवल्यात एवढ्याच अजून. हिरवी काकडी आहे ही, एकच भेटली त्यांना. आणि कारलं पण एकच असेल, एकच आणलं आहे. कोथिंबीरीची जुडी. मी दिवाळीच्या सुट्टीत गेले होते तर भरपूर कोथिंबीर होती तेव्हा तिथं. मी दिवाळीत येताना पण असं भरपूर सामान आणलं होतं. आणि ही तीळ येतं, ह्याच्यात थोडीशी माती आहे, मला हे धुवून काढावं लागतील, वाळवावं लागतील. एवढेच आणलेत. आता मी 200 रुपये किलोने आणले तीळ बाहेर विकत, लाडू बनवण्यासाठी. आता संक्रांतीचा महिना आहे तर तीळ लागतात ह्या महिन्यामध्ये. आणि हा वडा आहे, मी आत्ता भाजी केली याचीच, अजून 4-5 भाज्या होतील, भाजीला काही नसल्यावर करता येते. आणि मी येताना 5 किलो शेंगदाणे आणले होते. इकडे शेंगदाणे महाग भेटतात, तर हे 2 किलो शेंगदाणे येतं. बरं झालं माझे संपत आले ते आता, बरं झालं त्यांनी आणले तर. आणि रात्री आल्यापासून सगळा पसारा आहे. 1 वाजले होते त्यांना यायला. हा कोबीचा गड्डा आणलाय घरून. बरंचसं ओझं होतं त्यांच्यापाशी, फजिती झाली त्यांची. आरू इकडे ग, असं पकड ना. आडवं. माझी चटणी संपत आलती, तर मी त्यांना लाल मिरच्या सांगितल्या होत्या येताना. गडबडीमध्ये चटणी नाही बनवून आणता आली. तर हे बघा किती लाल लाल मिरच्या येतात.
1-1.5 किलो असतील. आता टेरेसवर नेऊन वाळवायला लागतील आणि ह्या मिक्सरमध्येच काढायला लागतील इथंच. आता बाहेर कुठं गिरणीवर दळून देत नाहीत मिरच्या. तिखट येतं, घरच्या शेतातले येतात. ह्याच येतं मिरच्या, ह्याच वाळवलेल्या येतात. ह्या असे पिकले की घरी आणतात तोडून आणि सावलीत वाळवले तर कलर असाच राहतोय, डार्क एकदम एकदम लाल तिखट होतं ह्याचं. निसायच्यात आता ह्या. हरभऱ्याची भाजी आहे. मी येताना पण एवढीच भाजी आणली होती हरभऱ्याची आणि त्यांनी डबल आणली. गेल्या वेळेचीच अजून शिल्लक आहे. आणि लसूण किती महाग आहे इकडं, एवढं लसूण आहे. विकतचा आहे हा, घरचा नाही. हे बघा, विकतचाच आहे, गावरान लसूण नाही हा. हे बघा, ह्याच्यात कांदे येतं, किती मोठाले कांदे येतं. 50 रुपये किलो येतात आता सध्याला कांदे. 7-8-10 किलो तरी असतील हे. सगळे मोठा मोठाले येतं, लहान एक पण नाही. हे कांदे महाग आहेत सध्याला इकडे. बरं झालं आणले तर. माझ्या घरातले पण कांदे संपले होते. खोबरं आणलंय. खोबरं पण महाग भेटतं इकडं. हे बघा, एकदम चांगलं खोबरं आहे आणि अशा अर्ध्या अर्ध्या वाट्या भेटतात इकडं आणि एवढं चांगलं नाही भेटत. आमच्या गावातच बाजार भरतो, दारातच, तर विकत घेतलं तिथं. 1 किलो आहे हे खोबरं. अर्जुनला आवडतंय खायला. बरेच दिवस पुरणार आहे आता हे. आणि हे ज्वारीचे कणसं आहेत, मला संक्रांतीला भेटले नाही तर गावाकडेच भेटते हे. ह्याचा हुरडा बनवायचा आहे आता. लग्नाच्या अगोदर मी नेहमी हुरडा खायचे, लग्न झाल्यापासून इकडं आल्यापासून भेटत नाही. हे बघा, एकदम पक्की हुरड्यात आली. हे जास्त झालंय. आमच्या वडिलांकडं अशी स्पेशल ज्वारी असायची हुरड्याची. सारखं कोणी कोणी यायचं पाहुणे हुरडा खाण्यासाठी. याला जमिनीत अशी आकटी खांदावं लागती आणि गवऱ्याच्या शेकोटीमध्ये असे खोसावं लागतात कणसं असे. पण इकडं मला गॅसवर भाजावं लागतील आता.
चला, आणि दिवाळीच्या सुट्टीत मी ह्याची हरभऱ्याची भाजी खुडली होती. ह्या आता मोठा झाला आहे, 1-1.5 महिन्यात चांगला आला आहे. ह्याचीच भाजी खुडली होती मी, एकदम लहान होतं तेव्हा भाजी खुडून आणली होती. भरपूर आणलाय सारा. हे बघा, ओझं भरपूर होतं त्यांच्याजवळ. दोनदा तीनदा बस बदलायला लागली तर फजिती झाली. घरात सगळं अडचण झाली. आता पसारा झालाय, एक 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 आवरायला लागेल मला.
7 आणि 2 किती होते? 9. 7 आणि 2.
हा घाला. हे भरून ठेवायला लागेल आता सगळं.
1 आणि 1 2, 2 आणि 2 4, 3 आणि 6 4, 4, 5 10, 6, 7, 7 होते ना? आता 30 आणि 30 किती होते? 30 आणि 30. 1 आणि 1 2, 2 आणि 2 4, 3 आणि 6 4, 4, 4, 5, 50, 50, 100.
खेळायला दिले का तुला खोबरं?
नाही.
आवडलं?
हा.
लॉलीपॉप पण ते संपले का?
नाही, माझ्यावर ठेवले तर.
माझ्या वाटेच्या कुठे आहेत? मला दिलेले
संपले.
कसं काय संपले बरं? माझ्या वाटेचे कसं काय खाल्लेस तू?
क्योंकि मैं खादाड आहे.
<laughs> खादाडायच होय?
मम्मा, काढ बरं.
खादाडायच तरी वाळलाच आहेस.
त्याच्यात आहे तर लॉलीपॉप.
कुठे आहे?
माळ्यावर आहे, त्या घरच्या समोर ते ग्रीन घर दिसतंय ना तिथे.
<laughs> एवढ्या वर का ठेवलेत?
आम्ही खाऊ नाही शकणार म्हणून.
हा, खाऊ नाही शकणार. जास्त गोड खातात ना तुम्ही. मला गॅसवर भाजायचं आहे आता हे.
बघ अर्जुन, माझे गाव.
बघू आपण भाजता येते का ती, व्यवस्थित होते का.
ओय, बघ अर्जुन, गाडे पाचशे गाठी.
उपवास आहेत आम्हाला दोघीला पण. रविवार स्वयंपाक बनवून ठेवलाय.
बघ अर्जुन, गाडे पाचशे गाठी मारे होत आहे आता.
दुपारी सोडणार आहेत मी 12च्या नंतर.
अर्जुन, गाडे पाचशे गाठी मारे होत आहे.
3च मिरच्या तळल्यात मी, पण सगळ्या बिल्डिंगमध्ये ठसका उठला होता. <laughs> जवळजवळ एक तासभर खोकत होते सगळे. मिरच्या तिखट आहेत बहुतेक. सगळे खिडकीतून येऊन येऊन बघत होते काय तळलंय ती, बारकाले मुलं. किचनमध्ये अडचण झाली सगळी, मिरवता पण येत नाही. ह्याचे घाटे तोडून ठेवावं लागते सगळे व्यवस्थित, म्हणजे घरातला कचरा कमी होईल. आज उपवास आहे त्याच्यामुळं खाता पण येईना. खायची इच्छा होती पण खाता येईना, उपवास सुटन. कृष्णा हे खा ना, धर ना. आंघोळ कधी करायची तुला? ह्याची ड्रेसिंग करायची. चल बरं आपण ड्रेसिंग करू. कुणी बांधले रे असं?
पप्पा.
खाजवायची काडी कुठे? <laughs> खाजवायची काडी कुठे?
तिकडं.
इथून खाजवायची काडी अशी. जीवाला जपजा जरे जरा.
आ!
चिकटपट्टी लावली त्याच्यामुळे चिटकलंय ते. मला डॉक्टर सारखी येईन का करता? दवाखान्यात नेऊन करायची होती रे. राहू द्यायचं का असंच खुलंच? ते सिव्हिलमध्ये देतात करून. कृष्णा तो लय जीव घेतलास बाबा माझा. कृष्णा लय जीव घेतलास. कधी राहायचं रे बाबा हे आता? हे काय नख निघायला लागले पूर्ण, सुजल्यासारखं झालंय का रे? हे काय बघ ना इथून, इथं इथं फ्रॅक्चर आहे, इथं दुखत आहे
हे काय निघायला लागलं हे?
त्याला. हे मेलेलं कातडं असतंय वरचं. हे काय त्या दिवशी आयोडीन नव्हती का लावली त्यांनी? ही क्रीम नव्हती का?
अवघड काय त्यात?
त्याच्या आवडीचं पुडा का नाही आणला रे त्याला?
दीदी गेलेली, मी नव्हतो गेलो.
संध्याकाळी आणू आपण. खाली गेलोत ना खेळायला, मग आणू. हं? बोल ना, बोल ना, काहीतरी म्हण ना. हं? हं. दवाखान्यात नेऊन पट्टी करून आणली. 1 किलोमीटर चालत गेलोत, 1 किलोमीटर चालत आलोत. थकलोत आम्ही, कंटाळा आला. सपोर्टसाठी खालून पट्टी लावली कडक. अजून 3 दिवसांनी जायचं आहे. जेवण केलं आताच. कृष्णाला पुडा भेटला नाही म्हणून रुसला आहे, त्याच्या आवडता. चला भेटू आपण नंतर. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नाही जात. थांब ना, झाडून तर दे ना पहिले.